नमस्कार, प्राईम पॉईंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मनसेचे संदीप देशपांडे यांनी आज एक पोस्ट केली आहे आणि त्या पोस्ट नंतर अनेकांनी संदीप देशपांडेंना ट्रोलही केलं, काहींनी त्यांच्या या पोस्टचं स्वागतही केलंय. काय पोस्ट केली त्यांनी? त्यांनी पोस्ट अशी केली की ठाकरे हा ब्रँड नाही, तो विचार आहे. आणि या पोस्ट नंतर मग चर्चा सुरू झाल्या. आता प्रत्येकाने या पोस्टच्या पोस्टचा जो अर्थ आहे तो आपापल्या परीनं शोधण्याचा प्रयत्नही केला. यामध्ये संदीप देशपांडे असंही म्हणाले की एखादा ब्रँड जो आहे तो संपतो पण विचार संपत नाही. आता नेमकं संदीप देशपांडेंच्या या सगळ्या पोस्टचा अर्थ आपण काय शोधायचा? मी माझ्या परीने तो अर्थ शोधण्याचा एक प्रयत्न केलाय आणि तो तुमच्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न करतोय. तुम्हाला काय वाटतंय, तुम्हाला योग्य वाटतंय का, नक्की कळवा कमेंट बॉक्समध्ये. आणि माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईकही करा, शेअर करा आणि अर्थात आमचं चॅनल जर आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा. तर संदीप देशपांडे मनसेचे, आता तुम्हाला तर माहिती आहे सध्या युतीच्या चर्चा चालू आहेत. युतीच्या संदर्भातली घोषणा ही कधीही होऊ शकते आणि जास्तीत जास्त ती दसरा मेळाव्यामध्ये या राजकीय युतीची घोषणा म्हणजे ठाकरे बंधू ची घोषणा, युतीची घोषणा ही होऊ शकते आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आत्ता संदीप देशपांडेंनी जी पोस्ट केली आहे की ठाकरे हा ब्रँड नाही, विचार आहे, तेव्हा पटकन आपल्या डोळ्यासमोर येतं ते म्हणजे राज ठाकरे एकदा एका पॉडकास्टमध्ये असं म्हणालेले होते किंवा एका मुलाखतीमध्ये ते असं म्हणालेले होते की ठाकरे ब्रँड जो आहे तो संपवू पाहतायत पण तो संपणार नाही. आता या सगळ्या गोष्टींचा आपण विचार करूयात आणि या पोस्टचा अर्थ नेमका काय आहे त्याचाही आपण विचार करूयात. आता तुम्हाला गंमत म्हणून मी सांगतो की जेव्हा संदीप देशपांडेंनी ही पोस्ट केली त्याच्यानंतर काही त्याच्यामधल्या ज्या कमेंट्स आहेत तर अनेकांनी एक हाही प्रयत्न केला की ठाकरे ब्रँड म्हणजे काय किंवा ठाकरे ब्रँड हा शब्द पहिल्यांदा कोणी वापरला असं काही युजर्सनी ग्रोकला विचारलं. आता ग्रोकने त्याच्यावर उत्तर फार गमतीशीर दिलंय. ग्रोक काय म्हणतो, ठाकरे ब्रँड हा शब्द पहिल्यांदा कोणी वापरला हे निश्चित सांगता येत नाही, पण माध्यमांमध्ये तो दोन हजार बारा पासून वापरला जातोय. दोन हजार बावीस मधील शिवसेना फुटीच्या दरम्यान एक्सवर म्हणजे एक्स पोस्टवर तो प्रथम दिसला. आता याचा संदर्भ काय आहे तो मी तुम्हाला सांगणार आहे. आणि अलीकडच्या काळामध्ये दोन हजार पंचवीस मध्ये राज ठाकरेंनी त्याचा थेट उल्लेखही केलेला आहे. तो काय उल्लेख केला तो मी आत्ता सांगितला.
आता दोन हजार बावीसमध्ये याच एक्स पोस्टवर कोणी याचा उल्लेख केला तेही मी तुम्हाला सांगणार आहे. ते म्हणजे जेव्हा दोन हजार बावीसमध्ये शिवसेना फुटली, त्याची दोन शकलं झाली, एकनाथ शिंदेच्या बरोबर चाळीस आमदार गेले. त्यानंतर उद्धव ठाकरेंनी एक पोस्ट केली एक्सवर. त्या पोस्टमध्ये उद्धव ठाकरेंनी असं म्हटलं की ठाकरे ही महाराष्ट्राची ओळख आहे, मराठी माणूस आणि हिंदी अभिमानाचं, हिंदू अभिमानाचं प्रतीक आहे. ठाकरे हा केवळ व्यावसायिक ब्रँड नाही, अशा पद्धतीची एक्स पोस्ट ही उद्धव ठाकरेंनी केलेली होती. आणि अगदी बरोबर आहे. एक लक्षात घ्या, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेचा प्रारंभ केला, म्हणजे शिवसेनेची स्थापना केली, शिवसेना सुरू केली. शिवसेना जी सुरू झाली ती दोन महत्त्वाच्या विचारांवर सुरू झाली. एक विचार तो म्हणजे मराठी माणूस, त्यावर होणारा अन्याय किंवा मराठी माणसावर अन्याय जो होतोय तो दूर झाला पाहिजे, या एका विचारांनी बाळासाहेबांनी आयुष्यभर काम केलं. आणि त्याचबरोबर दुसरा एक बाळासाहेबांनी विचार या महाराष्ट्रामध्ये रुजवला, नुसता महाराष्ट्रात नको म्हणूयात आपण, अगदी देशभरामध्ये रुजवला, तो म्हणजे हिंदुत्वाचा विचार, प्रखर हिंदुत्वाचा विचार. आणि या विचारानंतर या विचारांवर जसजसं शिवसेना पुढे काम करत गेली त्यानंतर शिवसेना हा एक ब्रँड तयार झाला. आणि म्हणूनच जेव्हा उद्धव ठाकरे म्हणतात की हा केवळ एक व्यावसायिक ब्रँड नाहीये तर ती महाराष्ट्राची ओळख आहे, ती अगदी आपल्याला तंतोतंत पटते. दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदेंनी शिवसेनेतनं ते बाहेर पडले चाळीस आमदारांना घेऊन, ते नुसते बाहेर नाही पडले तर शिवसेना पक्षाचं जे चिन्ह आहे ते चिन्ह आणि नाव हे दोन्हीही आपल्याकडे येईल किंवा आपल्याला मिळेल या बाजूनी काम केलं. आणि आज एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडे पक्षाचं नाव आणि चिन्ह म्हणजे धनुष्यबाण हे दोन्हीही त्यांच्याकडे आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर राज ठाकरेंनी हे विधान केलेलं आहे की thackeray brand संपवू पाहतायत पण तो संपणार नाही. आणि आता जेव्हा संदीप देशपांडे म्हणतायत की ठाकरे हा ब्रँड नाही, हा विचार आहे, म्हणजे नेमकं काय आहे हे सगळं आपण बघूयात. एक लक्षात घ्या, तुम्ही पक्ष नेलात, तुम्ही चिन्ह नेलत, तुम्ही नावही नेलत, पण जो मूळ विचार आहे तो विचार नाही तुम्हाला पळवता येणार आणि तो विचार कोणी पळवू नाही शकत. तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही एक लक्षात घ्या, आठवून बघा, अनेक वर्ष अनेक वर्ष आपण सातत्याने म्हटलं जातं बघा की गांधी क्यों नाही मरता, म्हणजे गांधींना तुम्ही गांधींचे जे विचार आहेत, महात्मा गांधींचे जे विचार आहेत ते मारता येऊ शकत नाही. तुम्ही व्यक्ती म्हणून मारू शकता, पण गांधींचा विचार हा आज तागायत मारता आला नाही आणि तो कधी मारला जाऊही शकत नाही. गांधींचे विचार हे कुठे ना कुठेतरी आपल्यामध्ये रुजलेले आहेत आणि ते कधी ना कधीतरी कुठल्या ना कुठल्या तरी कृतीतनं हळूवारपणाने बाहेर येतही असतात. म्हणून विचार जे आहेत ते कधी संपत नाहीत. आणि म्हणून संदीप देशपांडे असं म्हणतात की thackeray brand नाही, तो विचार आहे. विचारांमधनंच हा ब्रँड तयार झालेला आहे. तसे ते व्यावसायिक ब्रँड जे असतात हे संपतात, कधी कधी उतरती कळा लागते आणि ते संपतात, परंतु हे जे विचारांवर तयार झालेले जे ब्रँड आहेत हे संपणार नाहीत. म्हणून ब्रँडपेक्षा महत्त्वाचं काय आहे? विचार महत्त्वाचा आहे. एक लक्षात घ्या, आज भारतामध्ये जर आपण विच बघितलं तर अनेक जे पक्ष आहेत त्यांच्यावर एक म्हणजे सगळं कौटुंबिक वारसा असं आपण जे म्हणतो त्याच्यावर अवलंबून किंवा अवलंबून असणारे हे पक्ष आहेत, किंवा एखाद्या पक्षाला त्यांच्या कुटुंबाची एक वारसा लाभलेला असतो आणि त्या परंपरेनुसार ते कुटुंबच फक्त राजकारणामध्ये आपल्याला बघायला मिळतं, अशी सातत्याने टीकाही झालेली आहे, टीका होत असते. पण ठाकरेंच्या बाबतीमध्ये आपल्याला तसं म्हणता येणार नाही. याचं कारण असं आहे की बाळासाहेबांची एक जी कट्टर प्रतिमा आहे, मग ती मी मगाशीच तुम्हाला सांगितली, मराठी माणसांच्या विचारांची एक कट्टर प्रतिमा, हिंदुत्वाच्या विचारांची एक कट्टर प्रतिमा जी आहे किंवा ही जी विचारधारा आहे, ही विचारधारा ही सगळ्यात महत्त्वाची आहे. मात्र विरोधक या गोष्टीला आपल्या सोयीनी, आपल्या नजरेनी कायम त्याच्याकडे एक thackeray brand म्हणून त्याला मुद्दामून संबोधतात. ते संबोधण्यामागचं कारण असं आहे, हा एक कौटुंबिक वारसा आहे. म्हणजे आधी बाळासाहेब झाले, मग uddhav thackeray झाले, मग आदित्य ठाकरे झाले, अशा पद्धतीने विरोधक त्याच्यावर टीका करतात. मात्र एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो की ही टीका करत असताना अनेकदा हे बोललं गेलं की आता thackeray brand हा संपत चाललेला आहे, बाजारामध्ये तो चालत नाही आहे. या पद्धतीची देखील टीका ठाकरेंनी सहन केलेली आहे. पण लोकसभेची निवडणूक घ्या, अगदी विधानसभेची सुद्धा निवडणूक घ्या, लोकसभेमध्ये काय चित्र आपल्याला बघायला मिळालं तर इतक्या पद्धतीने म्हणजे दोन तुकडे झालेले आहेत आपल्या पक्षाचे, चाळीस आमदार खासदार हे फुटून गेलेले आहेत, तरीही तरीही लोकसभेमध्ये दहा खासदार हे निवडून आणून दाखवले उद्धव ठाकरेंनी आणि ते दहाही खासदार जे आहेत ते मुंबईतले आहेत. आज ज्या मुंबईमध्ये हा thackeray brand संपवण्याचा प्रयत्न केला जातो आहे त्या मुंबईतनं उद्धव ठाकरेंनी दहा खासदार हे निवडून आणलेले आहेत. आणि म्हणूनच मी म्हटलं ना की तुम्ही विचारांवर आधारित जो तयार झालेला ब्रँड आहे या ब्रँडला तुम्ही संपवू शकत नाही. तेच आपण लोकसभेनंतर जर बघितलं तर विधानसभेमधलं देखील चित्र हे आपल्याला काही फार वेगळं दिसत नाही, कारण यातनं एकच दिसतं किंवा एकच प्रतीत होतं, ते म्हणजे मतदार जे आहेत मतदारांना या ठाकरे विचारांनी आकर्षित केलेलं आहे आणि म्हणून मतदार हे ठाकरेंच्या बाजूने आहेत. आणि मग त्याच्यामध्ये जर आपण म्हटलं की हा जो ब्रँड आहे thackeray brand, तो यशामध्ये महत्वाची भूमिका बजावतोय, पण मतदार जो आहे तो आकर्षित होतोय तो या विचारांमुळे होतोय. आणि म्हणून संदीप देशपांडेंच्या या पोस्टकडे मी त्या अर्थाने बघतो की thackeray brand नाही, तो एक विचार आहे. आणि म्हणून संदीप देशपांडे पोस्टवर असंही म्हणतात, एखादा ब्रँड संपू शकतो पण विचार संपू शकत नाही. आता या बाबतीमध्ये जर अगदी त्याही पलीकडे जाऊन याचं विश्लेषण जर करायचंच म्हटलं अगदी मोजक्या शब्दांमध्ये, जे मला वाटतं की म्हणजे संदीप देशपांड्यांच्या विधानाच्या बाबतीमध्ये जर विचार करायचा झाला तर हे विधान हे मराठी अस्मितेला अधिक मजबूत करणार आहे. म्हणजे thackeray brand हा नुसता ब्रँड नाही, तो विचार आहे. हे जे विधान आहे किंवा ही जी पोस्ट आहे ही मराठी अस्मितेला मजबूत करते. आणि आज मनसे सुद्धा म्हणजे जरी बाळासाहेबांनी रुजवलेले हे विचार असले, आज uddhav thackeray त्यांच्या पद्धतीने या विचारांना पुढे घेऊन जात आहेत. त्याचप्रमाणे बाळासाहेबांचे पुतणे जे आहेत raj thackeray, हे या दोघांचे मार्ग आजपर्यंत जरी वेगळे असले तरी विचार एका विचारांवर हे दोघंही चालतायत. आणि म्हणून हिंदुत्वाची आणि मराठी माणसाची कास या दोघांनी कधीही सोडली नाही. आणि आज पुन्हा वीस वर्षांनंतर त्याच मुद्द्यावर ते एकत्र येत आहेत, ते म्हणजे मराठी माणूस, मराठी अस्मिता, मराठीचा मुद्दा. आणि म्हणून मला असं वाटतं की हे जे विधान आहे हे मराठी अस्मितेला अधिक मजबूत करताना आपल्याला बघायला मिळतं. आता यातला पुढचा जर भाग आपण बघितला, आज हे दोघं युती करतायत. मी मगाशीच म्हटलं तसं युतीची घोषणा ही लवकरच होईल, कदाचित ती दसरा मेळाव्यामध्येच होईल. पण आज हे दोन भाऊ एकत्र येत आहेत, raj thackeray एकत्र येत आहेत आणि यांच्या एकत्र येण्यानं हेच दिसतंय की ठाकरे विचार एकत्र येऊन, लक्षात घ्या, ठाकरे विचार एकत्र येऊन आज हे जे राष्ट्रीय पक्ष आहेत बलाढ्य, मग अगदी आपण भाजप तर घेऊच यात, याच्यामध्ये काँग्रेस आहे, हे जे राष्ट्रीय पक्ष आहेत यांच्या समोर, या राष्ट्रीय पक्षांच्या ताकदीसमोर ही प्रादेशिक शक्ती जी आहे ही शक्ती कुठेही कमी नाही, हेच या विचारातनं, या ठाकरे ब्रँडमधनं आपल्याला बघायला मिळतं. आणि म्हणूनच संदीप देशपांडेंच्या या विधानाकडे मी या सगळ्या मुद्द्यांच्या सहित बघतो की thackeray brand नुसता ब्रँड नाही, तो एक विचार आहे. ब्रँड संपेल पण विचार संपणार नाही. तुम्हाला काय वाटतंय? तुम्हाला जे काही वाटतंय ते अगदी कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.